नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आपण फुलं वाढवण्यासाठी कोणतं टॉनिक वापरलं पाहिजे असा प्रश्न आपल्याला बऱ्याच वेळी पडत असतो. त्या ठिकाणी कोणतं टॉनिक वापरलं पाहिजे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या झाडाची वाढ होऊन झाड हे फुलाच्या कंडिशनला येतं त्यावेळी आपण टॉनिकचा वापर करत असतो. तर याच्यामध्ये आपल्याला टॉनिकचा वापर करत असताना जे टॉनिक आहे त्याच्यामध्ये टाटा बहार हा आपल्याला एक आणि स्वस्तातलं त्या ठिकाणी टॉनिक आहे. इसाबियान असेल, ॲम्बिशन असेल किंवा टाबोली असेल, असे विविध टॉनिक आपल्या डोळ्यासमोर येतात. याच्यामध्ये अजूनही बायोटॅक्स असेल, फंटॅक प्लस असेल किंवा त्या ठिकाणी बूस्टरचं झेप देखील असेल, असे विविध टॉनिक आपल्या डोळ्यासमोर येतात. तर याच्यामध्ये जो मुख्य घटक असतो तो Amino acid कंटेंट असलेला कोणतंही आपण टॉनिक वापरू शकतो. आता याच्यामध्ये कोणते घटक आहेत हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, टाटा बहारमध्ये आपल्याला Amino acid आणि कार्बोहायड्रेट हे दोन घटक त्या ठिकाणी आढळतात आणि फुलं वाढवण्यासाठी या ठिकाणी Amino acid अतिशय चांगलं काम करत असतं आणि झाडाची प्रतिकारशक्ती देखील त्या ठिकाणी वाढत असते. ॲम्बिशनमध्ये Amino acid अधिक फुलविक ॲसिड हे दोन घटक असतात, त्यामुळे टाटा बहार आणि ॲम्बिशनमध्ये Amino acid हे सारखाच घटक आहे. इसाबियानमध्ये आपल्याला Amino acid plus पेप्टिसाईड त्या ठिकाणी असतं आणि त्याच्यामुळे आपल्या तिन्ही जरी याचा विचार केला आपण तर Amino acid हा घटक ह्या तिन्ही टॉनिकमध्ये असतो. त्यामुळे आपण तिन्हीपैकी कोणतंही टॉनिक या ठिकाणी वापरू शकतो, त्याचा सारखाच बऱ्यापैकी रिझल्ट येत असतो. त्यामुळे कोणता आपल्याला जे स्वस्त आणि चांगल्या क्वालिटीचं वाटत असेल ते आपण या ठिकाणी वापरू शकतो. याच्यापुढे जाऊन जे आपलं चार नंबरचं त्या ठिकाणी टॉनिक आहे ते टाबोली आहे आणि त्याच्यामध्ये जो घटक आहे तो पॅक्लोब्युट्रोझॉल हा चाळीस पर्सेंट या ठिकाणी घटक असतो. ही या ठिकाणी झाडाची वाढ रोखून चांगल्या प्रमाणात फुलधारणा होण्यासाठी वापरलं जातं. तर शेतकरी मित्रांनो, जी इतर टॉनिक आहे त्याच्यामध्ये फंटॅक प्लस, बायोटॅक्स, झेप आणि इतरही जे टॉनिक आहेत त्यांचा देखील आपण विचार केला तर Amino acid हे घटक असलेलं आपण आणि स्वस्तातलं त्या ठिकाणी जे वाटेल ते टॉनिक आपण वापरू शकतो. फुलं वाढवण्याच्या वाढवण्यासाठी हे टॉनिक अतिशय उपयुक्त ठरतात. त्यामुळे आपण विचार करून या ठिकाणी टॉनिक निवडल्यानंतर योग्य वेळी त्याची योग्य प्रमाणात फवारणी करणं देखील महत्त्वाचं असतं. त्यामुळे योग्य ते टॉनिक निवडा आणि फवारणी करा. तर शेतकरी मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले संपूर्ण व्हिडिओ या ठिकाणी आपण टाकलेले आहेत ते सर्व व्हिडिओ आपण बघू शकता. येणाऱ्या व्हिडिओमध्ये अजून माहिती आपण बघणार आहोत.